नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दहा जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, जुलै दोन हजार चोवीसमध्ये फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Chevalier de la Legion d'Honneur कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे ऑप्शन्स पाहून घेऊयात. ऑप्शन ए आहे रोशनी नादर मल्होत्रा, ऑप्शन बी आहे अलोक शुक्ला, ऑप्शन सी आहे पौर्णिमा बर्मन आणि ऑप्शन डी आहे विनोद कुमार. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रोशनी नादर मल्होत्रा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए रोशनी नादर मल्होत्रा. या ठिकाणी इथे फोटो पण दिलेला आहे आपण रोशनी नादर मल्होत्राचा. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. H C L Tech chairman Roshni Nadar Malhotra यांना फ्रान्सने देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार Chevalier de la Legion d'Honneur सन्मानित केले आहे. हा पुरस्कार त्यांच्या व्यवसायजकता, फ्रान्स आणि भारतातील योगदानासाठी देण्यात आला आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, आर्थिक समृद्धीसाठी केलेल्या प्रयत्नांसाठी आणि सामाजिक आणि मानवतावादी समस्यांशी त्यांची एकता यासाठी हा पुरस्कार दिला जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. यानंतर आपण पाहूयात Chevalier de la Legion d'Honneur म्हणजे काय. ठीक आहे, तर Chevalier de la Legion d'Honneur, Knights of the Legion of Honour हा फ्रान्स सरकारद्वारे दिला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर नेपोलियन बोनापार्ट यांनी अठराशे दोन मध्ये या पुरस्काराची स्थापना केली आहे. कोणी? नेपोलियन बोनापार्ट यांनी. पुढील पॉईंट आहे, दुर्गाचरण रक्षित हा पुरस्कार मिळविणारे पहिले भारतीय होते. कोण होते? दुर्गाचरण रक्षित हे. तर अठराशे शहाण्णव मध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. पुढील पॉईंट आहे, शशी थरूर यांना फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला होता. कोणाला? शशी थरूर यांना. पुढील प्रश्न आहे दुसरा, पर्यावरण performance index E P I दोन हजार चोवीसच्या जगातील टॉप दहा स्वच्छ देशांच्या यादीत कोण अव्वल आहे? लक्षात ठेवा. तर ऑप्शन ए आहे एस्टोनिया, ऑप्शन बी आहे जर्मनी, ऑप्शन सी आहे स्वीडन आणि ऑप्शन डी आहे नॉर्वे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एस्टोनिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए एस्टोनिया. ठीक आहे, तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीस नुसार एस्टोनिया दोन हजार चोवीस मध्ये पंच्याहत्तर पॉईंट तीनच्या प्रभावी स्कोअरसह जगातील सर्वात स्वच्छ देश बनला आहे. ठीक आहे, पुढील पॉईंट आहे, राज्याच्या पर्यावरणीय धोरणांची परिणामकारकता मोजण्यासाठी पर्यावरणीय कामगिरी निर्देशांक ई पी आय पर्यावरणीय स्थिरता निर्देशांक ई एस I मधून विकसित झाला आहे. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे, भारत हा एकशे शहात्तरव्या स्थानावर आहे, सत्तावीस पॉईंट सहा. ठीक आहे, भारत हा कितव्या स्थानावर आहे? एकशे शहात्तरव्या.
तर शीर्ष तीन देश पाहूयात आपण, टॉप तीन देश. एक नंबरला आहे एस्टोनिया पंच्याहत्तर पॉईंट तीन, दोन नंबरला आहे लक्झेंबर्ग पंच्याहत्तर आणि तीन नंबरला आहे जर्मनी चौऱ्याहत्तर पॉईंट सहा. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, जागतिक किस्वाहिली भाषा दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा केला गेला? तर ऑप्शन ए आहे पाच जुलै रोजी, ऑप्शन बी आहे सात जुलै रोजी, ऑप्शन सी आहे सहा जुलै रोजी आणि ऑप्शन डी आहे दहा जुलै रोजी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात जुलै रोजी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी सात जुलै रोजी. ठीक आहे, तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. जागतिक किस्वाहिली भाषा दिवस दरवर्षी सात जुलै रोजी जगभरात साजरा केला जातो. पुढील पॉईंट आहे, किस्वाहिली ही आफ्रिकेत सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, वर्ष दोन हजार चोवीसची थीम आहे किस्वाहिली शिक्षण आणि शांततेची संस्कृती. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, युनेस्कोद्वारे दोन हजार बावीस मध्ये प्रथमच सात जुलै हा किस्वाहिली भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे चौथा, कोणता देश दोन हजार चोवीस मध्ये क्वाड भागीदारासह मलबार अभ्यासची अठ्ठावीसवी आवृत्ती आयोजित करेल? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ऑप्शन ए आहे भारत, ऑप्शन बी आहे जपान, ऑप्शन सी आहे रशिया आणि ऑप्शन डी आहे श्रीलंका. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए भारत. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. भारत ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बंगालच्या उपसागरात युनायटेड स्टेट्स, जपान आणि ऑस्ट्रेलियासोबत प्रतिष्ठित मलबार नौदल सरावाचे आयोजन करेल. पुढील पॉईंट आहे, हा सराव दक्षिण चीन समुद्रात चीनच्या आक्रमक कारवायांवर आधारित आहे. पुढील पॉईंट आहे, हिंद महासागर क्षेत्रातील वाढत्या प्रभावामुळे प्रादेशिक तणाव वाढत असताना हे घडत आहे. सरावाच्या अठ्ठावीसव्या आवृत्तीत प्रगत पाणबुडी विरोधी युद्धांवर लक्ष केंद्रित केले जाईल आणि चार देशांमधील लष्करी आंतरक्रिया वाढणे हा त्याचा उद्देश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. आता आपण क्वाड गट म्हणजे काय हे पाहून घेऊयात. क्वाड ग्रुपला चतुर्भुज सुरक्षा संवाद म्हणूनही ओळखले जाते. लक्षात ठेवा, हा एक अनौपचारिक धोरणात्मक मंच आहे ज्यामध्ये भारत, जपान, ऑस्ट्रेलिया आणि युनायटेड स्टेट्स यांचा समावेश होतो. पुढील पॉईंट आहे, इंडो पॅसिफिक प्रदेशातील लोकशाही देशांच्या हिताचे रक्षण करणे आणि जागतिक आव्हानांना तोंड देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो, पॉईंटकडे लक्ष द्या. पुढील प्रश्न आहे पाचवा, जागतिक बौद्धिक संपदा संघटना डब्ल्यू I P O नुसार जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी पेटंट अर्ज दाखल करण्यात जागतिक अव्वल देश कोणता आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए आहे भारत, ऑप्शन बी आहे रशिया, ऑप्शन सी आहे चीन आणि ऑप्शन डी आहे बांगलादेश. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी चीन हा देश. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात.
जागतिक बौद्धिक संपदा संघटना नुसार चीनने दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस दरम्यान जनरेटिव्ह ए आय तंत्रज्ञानासाठी अडोतीस हजार दोनशे दहा पेटंट सबमिट केले आहेत. लक्षात ठेवा. तर आपण टॉप तीन देश पाहून घेऊयात मित्रांनो. तर पहिला आहे चीन, दुसरा आहे युनायटेड स्टेट्स आणि तिसरा आहे दक्षिण कोरिया. तर मित्रांनो लक्ष द्या इकडे, तर आपला भारत देश हा कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे. लक्ष द्या, पाचव्या क्रमांकावर. पुढील माहिती पाहून घेऊयात. जनरेटिव्ह ए आय च्या मदतीने लोक मजकूर, चित्रे, संगीत आणि संगणक कोड यासारखी सामग्री तयार करू शकतात. यामध्ये chat G P T, Google Gemini आणि बायडूचे अर्नी यासारखे चॅटबॉट्स देखील समाविष्ट आहेत, जे औद्योगिक आणि ग्राहक दोन्हींसाठी उपलब्ध आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपण यानंतर पाहूयात डब्ल्यू I P O म्हणजे काय. तर डब्ल्यू I P O म्हणजे जागतिक बौद्धिक संपदा संघटना. तर त्याची स्थापना झालेली आहे चौदा जुलै एकोणीसशे सदुसष्टमध्ये. मुख्यालय आहे जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आणि सदस्यत्व देश आहेत एकशे त्र्याण्णव सदस्यत्व देश, लक्षात ठेवा. आणि तेथील महासंचालक आहेत डॅरेन टॅग, लक्षात ठेवा, डॅरेन टॅग. पुढील प्रश्न आहे सहावा, सन दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न अजिबात इग्नोर करू नका. तर ऑप्शन ए आहे महाराष्ट्र, ऑप्शन बी आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन सी आहे हरियाणा आणि ऑप्शन डी आहे राजस्थान. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए महाराष्ट्र. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने दोन हजार चोवीसच्या सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कारासाठी महाराष्ट्राची निवड केली आहे. लक्ष द्या इकडे. तर या समितीचे अध्यक्ष भारताचे माजी सरन्यायाधीश, ठीक आहे, भारताचे माजी सरन्यायाधीश आणि केरळचे राज्यपाल पी सदाशिवम आहेत. तर पुढील पॉईंट आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी दिल्ली येथे एका समारंभाचे आयोजन करून हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे, कृषी आणि ग्रामीण भागातील नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लक्ष द्या मित्रांनो पॉईंट्सकडे, पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत. पुढील पॉईंट आहे, सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार म्हणजे काय हे पाहून घेऊयात आपण. तर ॲग्रिकल्चर today मासिकाने दोन हजार आठ मध्ये या पुरस्काराची स्थापना केली आहे. कृषी क्षेत्रात अनुकरणीय नेतृत्व प्रदर्शित करणाऱ्या विविध सरकारे, व्यक्ती आणि संस्थांच्या योगदानाचा या पुरस्काराने गौरव केला जातो. लक्ष द्या. तर महाराष्ट्राची आपण माहिती पाहून घेऊयात. यामध्ये स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे साठ मध्ये, राजधानी आहे मुंबई, मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि राज्यपाल आहेत रमेश बैस. लक्षात ठेवा, रमेश बैस.
पुढील प्रश्न आहे सातवा, तिसऱ्या B W F Saint Denis Union Open दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भारतीय बॅडमिंटनपटूंनी पुरुष आणि महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे? लक्ष द्या मित्रांनो या प्रश्नाकडे. तर ऑप्शन ए आहे थारुण मान्नेपल्ली, ऑप्शन बी आहे तस्नीम मीर आणि ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्ही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए आणि बी दोन्ही, थारुण मान्नेपल्ली आणि तस्नीम मीर याने. तर येथे दोघांचे पण फोटो लावलेले आहेत. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर बी डब्ल्यू एफ म्हणजे काय? तर बॅडमिंटन जागतिक महासंघ. लक्ष ठेवा मित्रांनो. तर याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे चौतीस मध्ये. तर मुख्यालय आहे मलेशियामध्ये क्वालालंपूर या ठिकाणी आणि याचे अध्यक्ष आहेत पॉल एरिक हायर लार्सन. लक्षात ठेवा, पॉल एरिक हायर लार्सन. आणि सदस्य आहेत दोनशे एक सदस्य संघटना. लक्षात ठेवा, सदस्य दोनशे एक सदस्य संघटना. पुढील प्रश्न आहे आठवा, इलेक्ट्रिक सायकलद्वारे ग्रामीण उद्योजकांसाठी शाश्वत वाहतूक उपक्रम जुलै दोन हजार चोवीस मध्ये कोणी सुरू केला? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे ग्रामीण विकास मंत्रालय, ऑप्शन बी आहे कन्व्हर्जन्स एनर्जी सर्व्हिसेस लिमिटेड आणि ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्ही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ए आणि बी दोन्ही. ठीक आहे मित्रांनो, यानंतर आपण प्रश्न पाहूयात नववा, Reserve Bank of India R B आयच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात भारतातील रोजगार किती प्रमाणात वाढला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे सात टक्क्यांनी, ऑप्शन बी आहे आठ टक्क्यांनी, ऑप्शन सी आहे सहा टक्क्यांनी आणि ऑप्शन डी आहे पाच पॉईंट चार टक्क्यांनी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, ऑप्शन सी सहा टक्क्यांनी. लक्ष द्या, ऑप्शन सी सहा टक्क्यांनी. तर यातील आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारताची केंद्रीय बँक आर बी आय जाहीर केले आहे की देशात रोजगार निर्मितीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. पुढील पॉईंट आहे, यामुळे मार्चमध्ये संपलेल्या आर्थिक वर्षात सेहेचाळीस पॉईंट सात दशलक्ष नवीन नोकऱ्या जोडल्या गेल्या. Reserve Bank of India R B आयच्या आकडेवारीनुसार मागील वर्षाच्या तुलनेत हे प्रमाण आहे. पुढील पॉईंट आहे, उल्लेखनीय म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस साठी रोजगार वाढीचा दर सहा टक्के आहे, जो मागील आर्थिक वर्षातील तीन पॉईंट दोन टक्के वरून वाढला आहे. लक्ष द्या मित्रांनो. तर आपण आर बी आयचा लॉंग फॉर्म आणि आर बी आय विषयी माहिती पाहून घेऊयात. तर आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. लक्ष द्या, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर आर बी आयची स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये आणि मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि आर बी आयचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. लक्षात ठेवा, शक्तिकांत दास. आणि नायब गव्हर्नर आहेत एम राजेश्वर राव, स्वामीनाथन जे, टी रवी शंकर आणि डॉक्टर एम डी पात्रा. लक्षात ठेवा मित्रांनो.
पुढील प्रश्न आहे दहावा, जुलै दोन हजार चोवीस मध्ये हरियाणाचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे संजीव जैन, ऑप्शन बी आहे सुजाता सौनिक, ऑप्शन सी आहे राजिंदर खन्ना आणि ऑप्शन डी आहे पंकज अग्रवाल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंकज अग्रवाल. लक्ष द्या मित्रांनो, पंकज अग्रवाल यांचा फोटो आपण इथे लावलेला आहे. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी पंकज अग्रवाल यांची हरियाणाचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील पॉईंट आहे, दोन हजार बॅचचे I A S अधिकारी पंकज अग्रवाल यांनाही आयुक्त आणि निवडणूक विभागाच्या सचिवपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो पॉईंट्स. तर मित्रांनो, हरियाणाचा प्रश्न आला म्हणल्यावर हरियाणाची माहिती पाहणं खूप आवश्यक आहे. तर हरियाणाची स्थापना झालेली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री आहे नायब सिंग सैनी आणि राज्यपाल आहे बंडारू दत्तात्रय. लक्षात ठेवा, बंडारू दत्तात्रय. पुढील प्रश्न आहे अकरावा, भुवनेश्वरमध्ये लाईफस्टाईल फॉर सस्टेनेबिलिटी मोहीम सुरू कोणी केली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, ऑप्शन बी आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी, ऑप्शन सी आहे गृहमंत्री अमित शहा यांनी आणि ऑप्शन डी आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. तर मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भुवनेश्वर जवळील हरिदामदा गावात ब्रह्मकुमारीच्या दिव्य रिट्रीट सेंटरचे उद्घाटन केले आणि लाईफस्टाईल फॉर सस्टेनेबिलिटी मोहीम सुरू केली. पुढील पॉईंट आहे, या अंतर्गत त्यांनी लोकांना नैसर्गिक संसाधने कमीत कमी वापरण्याचे आवाहन केले, कारण त्यांची उपलब्धता मर्यादित आहे. या मोहिमेचा उद्देश देशाच्या विविध भागात जाऊन लोकांना, विशेषतः ग्रामीण भागातील लोकांना पर्यावरणाबाबत जागरूक करणे हा आहे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे बारावा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या उद्घाटन समारंभासाठी कोणत्या भारतीय खेळाडूंची महिला आणि पुरुष ध्वजवाहक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे मेरी कोम, ऑप्शन बी आहे P V Sindhu, option C आहे अचंता शरद कमल आणि ऑप्शन डी आहे बी आणि सी दोन्ही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बी आणि सी दोन्ही. लक्षात ठेवा, ऑप्शन डी बी आणि सी दोन्ही. तर दोघांचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे मित्रांनो. पुढील प्रश्न आहे तेरावा, कोणत्या देशाने जुलै दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गार्ड ऑफ ऑनर देऊन सन्मानित केले? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर ऑप्शन ए आहे जपान, ऑप्शन बी आहे चीन, ऑप्शन सी आहे आयर्लंड आणि ऑप्शन डी आहे रशिया. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रशिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी रशिया.
तर यातील आपण महत्त्वाचे पॉईंट पण पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाच्या दोन दिवसीय अधिकृत दौऱ्यावर राजधानी मॉस्कोला गेले आहेत. पुढील पॉईंट आहे, पी एम मोदी यांचे रशियातील मॉस्को येथे आगमन होताच त्यांना गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आले. खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांची रशियाची ही पहिली अधिकृत भेट आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, ते मॉस्को येथे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर यांसोबत बावीसव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. लक्ष ठेवा. पुढील प्रश्न आहे चौदावा, आशियाई दुहेरी स्क्वॉश चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरीचे दोन्ही विजेतेपद कोणी जिंकले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ऑप्शन ए आहे इंडोनेशियाने, ऑप्शन बी आहे जपानने, ऑप्शन सी आहे अभय सिंगने आणि ऑप्शन डी आहे रशियाने. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अभय सिंगने. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी अभय सिंगने. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. भारताच्या अभय सिंगने जोहोर मलेशिया येथे झालेल्या आशियाई दुहेरी स्क्वॅश चॅम्पियनशिपमध्ये पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरीचे दोन्ही विजेतेपद पटकावले आहे. तर पुढील पॉईंट आहे, पुरुष दुहेरीत अभय सिंगने वेलावन सेंथिल कुमारसह विजय मिळवला आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, अभय सिंगने जोशना चिन्नप्पासह मिश्र दुहेरीचे विजेतेपद जिंकले आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे पंधरावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी सुरू केलेला Indo French liver and metabolic disease network हा उपक्रम कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन ए आहे मलेरिया, ऑप्शन बी आहे क्षयरोग, ऑप्शन सी आहे फॅटी लिव्हर रोग आणि ऑप्शन डी आहे मधुमेह. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फॅटी लिव्हर रोग. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी फॅटी लिव्हर रोग. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. हे चयापचन यकृत रोग टाळण्यासाठी आणि बरे करण्याच्या उद्देशाने एक आभासी नोड आहे. ठीक आहे मित्रांनो. यानंतर खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर प्रश्न असा आहे की जुलै दोन हजार चोवीसमध्ये फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.